नमस्कार कवी मंडळी, मी ओमकार सावंत आणि तुम्ही पाहता आपला लाडका यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे khavaye katta. मंडळी, आज मी आणि आपल्या कट्ट्यावर आलेले पाहुणे हे खूप साऱ्या गप्पा गोष्टी करणार आहोत, तसेच जी रेसिपी बनवणार आहोत त्याची चवही चाखणार आहोत. तर अं, मंडळी, आमंत्रित करतो आजच्या पाहुण्यांना. नमस्कार काकी, सर्वात प्रथम तुमचं आपल्या या खवय्ये कट्ट्याच्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत.
नमस्कार. धन्यवाद.
मग काकी, आप तुमची ओळख करून द्या आपल्या प्रेक्षकांना.
हां, माझी ओळख आहे मंजुषा आप्पासाहेब बाबर.
अं, काकी, तुम्ही काय करता? म्हणजे तुम्ही अं, गृहिणी आहात की काही काम वगैरे करता?
मी गृहिणी आहेत पण आहेच आणि मला टीचिंग करायला खूप आवडतं. मी बाहेर काम पण करते.
अच्छा, म्हणजे तुम्ही क्लासेस वगैरे घेता.
हं.
काकी, अं, तुमचं शिक्षण अं, कुठे झालं आणि अं, तुमचं गाव कोणतं?
हां, माझं गाव ना डोंगरगाव आहे आणि माझं जन्मगाव सांगोला आहे. माझं शिक्षण ना अ, सांगोलमध्ये पहिली पाचवी ते दहावी पर्यंत झालं आणि तिथून पुढं ग्रॅज्युएशन कंप्लीटचं सांगोला विद्यामंदिर स्कूलमध्ये झालं.
अच्छा, तर अं, काकी, आज आपल्या प्रेक्षकांसाठी तुम्ही कोणती अशी रेसिपी बनवणार आहात?
अ, मी आज अ, प्रेक्षकांसाठी ना kandychi chatani रेसिपी बनवणार आहे.
अच्छा, kandychi chatani म्हणजे यात युनिक असं काय आहे की आज तुम्ही, कारण kandychi chatani मला तर माहिती आहे की खूप लोक बनवतात आणि अं, म्हणजे त्यात आता तुम्ही युनिक असं काय करणार आहात?
अ, मी त्याच्यासाठी ना युनिक ना त्याच्यामध्ये ना लहान मुलांना ना लहान मुले कधी कांदा आवडत नाही त्यांना, खात नसतात. मग त्याच्यासाठी आपण कांदा, शेंगदाणे, लिंबू हे मुलांना काही पदार्थ आपल्यात गेलं पाहिजे, तसेच चांगलं असतं ते.
तर अं, मंडळी, आपण गप्पा गोष्टी तर करणारच आहोत, पण तत्पूर्वी आपण काय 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 साहित्य घेतलंय ते ब- जाणून घेऊया.
अ, त्यासाठी साहित्य ना सर्वप्रथम कांदा, अ, तिखट, हिंग, कोथिंबीर, हळद, मीठ, तेल, शेंगदाण्याचं कूट, लिंबू आणि घाटी मसाला.
तर मंडळी, आपण अ, साहित्य बघितलंय काय काय घेतलंय ते, लगेच अ, कृतीकडे वळूया. पण तत्पूर्वी काकी, अ, तुम्हाला जेवण बनवण्याची आवड किंवा रेसिपी बनवण्याची आवड ही कधीपासून तयार झाली?
अ, मला रेसिपी करण्याची आवड ना लहानपणापासून थोडी होती. नंतर ना लग्न झाल्यानंतर मुलांना खाऊ घालण्यासाठी खूप झालं.
म्हणजे तुम्ही अ, तुमच्या मुलांना खूप वेगवेगळे पदार्थ खायला हवे.
वेगळं. हो.
तर मंडळी, आपण साहित्य बघितलं काय काय घेतलंय ते, आता कृतीकडे वळूया. पण तत्पूर्वी काकी, अ, तुमचा आवडता पदार्थ कोणता?
माझा आवडता पदार्थ आहे ना अ, लाटीवडी आहे. अ, ते पुण्याच्या ठिकाणी इकडे आपल्या म्हणतात भाकरवडी त्याला बोलतात आणि तो खूप छान असतो. खमंग आणि खुसखुशीत लागते.
तर आम्हाला देखील आवडेल तुमच्या हातची लाठीवडी खायला.
हो, बनवूया आपण.
तर नेक्स्ट टाइम तुम्ही लाठीवडी बनवाल अशी अपेक्षा करतो.
हो हो, बनवूया आपण.
मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला लाठीवडी खायला आवडेल का. तर आपण साहित्य जे काय ते आपण प्रेक्षकांना सांगितलंय. पुढे कृती काय, कृतीसाठी काय काय करावं लागेल?
त्यासाठी मला ना सर्वप्रथम मोठा बाऊल घ्यायला लागेल.
अच्छा, तुम्हाला एक बाउल देतो.
हं.
हा पुढे.
हो, बस बस होईल.
तर आता आधी आपण काय करतोय?
आणि आधी मला ना कांदा पाहिजे एक चम्मच.
अच्छा,
हं.
किती लागेल कांदा सांगा मला.
हां, बस होईल बस होईल. त्याच्यामध्ये ना तीन जण जेवू शकतात, तीन जणांना बास होतील.
बस होईल, बस होईल ना?
बास होईल.
आपण काकी साधारण किती घेतला आपण कांदा?
कांद्याने ह्याच्यासाठी ना चार तीन ते चार कांदे आपल्याला लागतील.
अच्छा, तर पुढे आपल्याला काय घ्यायचंय?
नंतर ना त्यासाठी मला चवी थोडंसं तिखट हवं आहे.
अच्छा,
तिखट
तुमच्या अंदाजाने सा टाका किती ते.
बस होईल, जास्त तिखट पण नको.
बस,
हं. नंतर हळद, जास्त हळद नको टाकायला आपल्याला.
एकदम हाफ टेबलस्पून आपण हळद टाकली.
हं, थोडीशी.
मीठ लागेल तुम्हाला.
आणि मीठ आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
तर मित्रांनो, चवीपुरतं मीठ आपण टाकलंय. पुढे काय लागेल काकी?
आपल्याला शेंगदाण्याचं कूट लागेल त्यासाठी. शेंगदाण्याचं कूट सर्वच टाक.
सर्वच टाकू? तरी साधारण एक वाटी तरी आपण शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. यापुढे काय लागेल आपल्याला?
आपल्याला ह्या पुढे ना तिखट पाहिजे. घाटी मसाला आहे, गावचा घाटी मसाला आहे तो.
घाटी मसाला. ठीक आहे, ठीक आहे.
तो आपल्याला कमी जास्त म्हणजे तिखट जसं हवेल त्याप्रमाणे आपण हे तिखट टाकू शकतो.
मला तरी झणझणीत खायला आवडतं, त्यामुळे आपण वा.
मग त्यासाठी ना दोन चमचे बास होईल तिखट, कारण घाटी मसाला मुळात तिखटच असतो.
अच्छा, तर पुढे पुढे काय करायचं आपल्याला?
नंतर आपल्याला त्याच्यासाठी ना कोथिंबीर ह्याच्यामध्ये ॲड करूया आपण.
अच्छा, मी घालू?
घाल ना. वाव, मस्त आहे.
बस,
बस बस.
फ्रेश कोथिंबीर.
हं. नंतर आपण हे सर्व झाल्यानंतर ना त्याच्यात ते लिंबू आहे ते लिंबू पिळूया.
अच्छा, पुढे
आता हे सर्व साहित्य आहे ना चमच्याने आपण एक जीव करूया. हे ना म्हणजे मीठ, तिखट, हळद, कोथिंबीर सर्व ना कांद्यामध्ये मिक्स होत जातं.
असं एक एक मिक्स झालं पाहिजे.
हो.
आपण काकी हे आपल्याला म्हणजे बेक नाही करायचं आहे ना, हे आपल्याला असंच कच्चं राहील.
नाही, असंच असंच कच्चं. आणि कच्च्या फळ कच्चं खाल्ल्यानंतर खूप छान असतं ते, म्हणजे आपल्या शरीरासाठी उत्तम असतं.
अच्छा,
गावाकडे ना आम्ही मळ्यामध्ये वगैरे गेलो ना, कांदा टोमॅटो असंच कापून बारीक कापतो, तिखट टाकतो, त्याला तेल वगैरे काही नाही देत नाही, असंच चटणी खातो तो.
हा.
आता ना आपल्याला त्याच्यासाठी ना ह्याच्यात तडका द्यायचा आहे आणि तो तडक्यासाठी आपल्याला तेल, गॅसची पण आवश्यकता आहे.
अच्छा,
गॅस आपण मग पेटवू.
ठीक आहे. तर आपण गॅसची व्यवस्था करूया.
चला तर आपण या कांद्याचं कांद्याची चटणी बनवली, त्यासाठी आपण एक तडका देऊया. सर्वप्रथम आपण काय करूया, गॅस पेटवूया.
तुम्हाला एक चमचा सुद्धा लागेल हा मोठा.
त्यासाठी एक चमचा घे
घ्या.
आणि थोडंसं तेल टाकू यामध्ये. बस बस, जास्त तेल नाही, बस बस बस.
बस.
हे तेल थोडंसं ना आपण गरम करूया आणि त्याच्यामध्ये ना गरम झाल्यानंतर हिंग टाकूया. एक एक ते दोन मिनटं त्याच्यासाठी थांबायला लागेल. आता ना तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये हं, टाक.
तर हिंग टाकू याच्यात, बघा किती टाकायचे.
बस बस, थोडंसं बस.
बस.
आपण आता हे गरम झालेलं तेल ना त्याच्यामध्ये या बाउलमध्ये टाकूया. बघा किती छान आहे, वास पण मस्त येतो याचा. आणि नंतर आपण हे मिक्स करूया.
वास खूप सुंदर येतोय. मिक्स करूया आता. ओके. खूप सुंदर असा सुवास येतो मित्रांनो, आणि ह्याच्या बघण्यावरून असं वाटतंय की याचं दिसतंच एवढं चांगलं की असं वाटतंय की खूपच टेस्टी झालंय.
वाव,
तर काकी ही रेसिपी बनवून आपली रेडी आहे.
हा रेडी आहे, तयार झाली आहे.
तर आपण ही कशासोबत खाऊ शकतो?
आपण हे ना भाकरी किंवा चपाती, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी यासोबत खाऊ शकतो.
अच्छा. तर मंडळी आपली ही रेसिपी बनवून रेडी आहे. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा की रेसिपी कशी बनली आहे, तुम्ही सुद्धा बनवून बघा. बाकी तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
मी एवढं सांगेन की ही च आपली जी रेसिपी आहे ती कशी वाटली ते तुम्ही या आपल्या चॅनलला सांगा. चॅनलला फॉलोअप करा आणि तुम्ही पण नवीन नवीन रेसिपी घेऊन इकडे या.
अच्छा. तर मंडळी ही जी रेसिपी काकींनी बनवली, ॲक्च्युली याचा वास खूप छान येतोय, तरी आम्ही टेस्ट करणारच आहोत. तर काकी तुम्ही आमच्या चॅनलला भेट दिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. फक्त आभारच नाही मानणार आहे, तर आमच्या चॅनलकडून तुम्हाला ही छोटीशी भेटवस्तू.
धन्यवाद, धन्यवाद,
आशा करतो तुम्ही परत याल.
धन्यवाद,
तर तुमचे खूप खूप आभार या चॅनल आमच्या खवय्ये कट्ट्याला भेट दिल्याबद्दल.
धन्यवाद. चला येऊ का?
या.
तर मंडळी, kandychi chatani ही तुम्हाला कशी वाटली? ॲक्च्युली ही यांचं काकींचं गाव सोलापूर आहे, तर solapur style कांद्याची चटणी ही कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनही दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे व्हिडिओ सर्वात प्रथम पाहायला मिळतील. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं खवय्ये कट्टाला फॉलो करत राहा. धन्यवाद.